नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, श्रीगोंदा येथील अ, जे मेजर आहे विकास कदम सर यांच्या शेतावरती आलो आहे. त्यांनी बघा आपला जे ड्रॅगन लावलाय आधी आणि ड्रॅगन मध्ये आपला हा सदाबहार पेरू लावलाय का जो आंतरपीक म्हणून त्यांनी घेतलं होतं आणि आंतरपीक घेत असताना ते आज एक चार वर्षापूर्वी रिटायर झाले आणि त्यांची देशसेवा संपल्यानंतर शेतीशी नाळ जोडलेली असल्यामुळं ते आज आपल्या शेतीमध्ये कसताय आणि ते मी म्हणतो एक आदर्श म्हणून एक शेतकरी इथं आपल्याला अ, उपलब्ध झालेले आहे का त्यांनी डाळिंबाची शेती उत्कृष्ट केली आहे, द्राक्ष बागाची शेती उत्कृष्ट केली आहे आणि अ, त्यामध्ये जो सदाबहार पेरू लावलाय का जो ड्रॅगन लावल्यानंतर त्यांनी सदाबहार पेरू अ, लावण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयातून त्यांनी आतापर्यंत प- ह्या सप्टेंबरमध्ये त्यांना हा पेरू लागवड करून दोन वर्ष पूर्ण होत आहे. तर ह्या दोन वर्षामध्ये सर आपली कशी जर्नी झाली आपण शेतकऱ्यांना सांगा.
अ, नमस्कार, मी विकास कदम, अ, गाव टाकळी लोणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी साधारण या अ, एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी हा सदाबहार पेरूची लागण केली होती. म्हणजे आज एक सप्टेंबरला हे थोडक्यात दोन वर्षाचा पेरू होणार आहे. तर अ, एक ड्रॅगन लावल्याच्या नंतर काहीतरी एक मधल्या जागेमध्ये आंतरपीक म्हणून काहीतरी करावं, मग ह्या सर्चिंगमध्ये असताना मला ही सदाबहार वाण हा योग्य वाटला म्हणून मी याची निवड केली आणि त्याचा निर्णय हा माझा अतिशय म्हणजे योग्य झाला आणि बऱ्यापैकी मला या क्षेत्राचं आणि माझा टोटल खर्च काढण्याचं काम या पेरूने केलेलं आहे. मला मोठ्या प्रमाणात उत्पन्न पण चांगलं झालं. हे दोन वर्षामध्ये साधारण मी तीस ते बत्तीस टन माल याचा हार्वेस्टिंग केलेला आहे. त्यामुळे मी समाधानी आहे सर या वाणावर.
सर यांनी आपल्याकडे आज हे बावीसशे रोप सदाबहार पेरूचे लावलेले आहे आणि या बावीसशे रोपांमधून म्हणजे सदाबहार म्हणजे वर्षभर याला माल येत असतो. खाली तुम्ही बघू शकता आता का एक फॉर्म पिशवीमध्ये लावण्यासाठी माल आलेला आहे आणि वरती लगेच कळ्या पण आहे, म्हणजे लगेच सेटिंगला येतोय तो माल. म्हणजे हा वर्षभर चालणारा अ, वाण आहे सदाबहार म्हणून. हा आतून लाईट पिंक आहे. बॉन्साय टेक्निकने आपण याला डेव्हलप करतो आणि टिकवण क्षमता ही खूप चांगली आहे या पेरूची. म्हणजे मार्केटमध्ये आठ ते दहा दिवसापर्यंत कुठल्याही लांबच्या मंडीला जरी तुम्ही माल विक्रीला नेला तरी हा माल अ, चालतो, म्हणजे याची टिकवण क्षमता खूप चांगली आहे. तर कदम साहेब, आपण आतापर्यंत ह्या बावीसशे रोपांमधून साधारणतः कमीत कमी काय रेटने माल विकला आणि जास्तीत जास्त हायेस्ट काय भाव भेटला तुम्हाला?
अं, बरोबर आहे सर, ही पिकवणं आपल्या हातात आहे, पण मार्केट किंवा रेट हे आपल्या हातात नाही आहे. त्याप्रमाणे मी हायेस्ट याला ऐंशी रुपये आणि कमीत कमी सत्तर रुपयापर्यंत पण पेरू विकलेला आहे.
या बरोबर. बघा, सतरा रुपये कमीत कमी आणि ऐंशी रुपये हायेस्ट रेट, म्हणजे एक सरासरी जर काढली तर एकंदरीत चांगले पैसे मेजर साहेबांना झाले आहे इथे. तर आपल्यासोबत देशमाने सर जे करमाळा येथील कृषी अधिकारी आहे ते पण आज आपल्या या शेतीला व्हिजिट देण्यासाठी आले होते. सर, तुम्ही ही शेती बघून शेतकऱ्यांना काय सांगाल?
नमस्कार. म्हणजे मी ड्रॅगनची शेती पाहिलेली आहे आणि सदाबहारची पण शेती पाहिलेली आहे, परंतु कदम साहेबांनी ते दोन्ही मिक्स क्रॉपिंग करून आता त्यांनी आमची आता चर्चा झाली तर याचा ड्रॅगनचा खर्च त्यांना जो सुरुवातीपासून आला तो सगळा एका वर्षामध्ये सदाबहार पेरूने त्यांना भरून दिला आणि आता ते म्हणजे सगळ्या प्रॉफिटमध्ये, असं त्याच्यातून त्याचा अर्थ निघतो की म्हणजे सदाबहार पेरू आणि ड्रॅगन आता हे दोन्ही पण यांना प्रॉफिटमध्येच आहे सगळं. म्हणजे हे जी मिश्र पीक पद्धती आहे ही चांगली पद्धती आहे, शेतकऱ्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा.
शंभर टक्के सर, शेतकऱ्यांना माझा हाच आज काळाची गरज आहे हा मेसेज राहील की आपण अतिगंधात लागवड करून कमी एकरामध्ये, कारण आज जगाची लोकसंख्या वाढत चालली आहे पण क्षेत्र वाढत नाहीये, क्षेत्र आज तुकडीकरण होत चाललंय, कुटुंब छोटे छोटे होत चालले. मग आज त्या गोष्टीने आपण शेतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे की जी पारंपरिक शेतीमध्ये अटकून पडलोय आपण, त्यातून काही बेनिफिट भेटत नाहीये. म्हणजे जे आपले स्वप्न असतील काही की आपण कधीतरी चार चाकीत फिरू, एखादा स्लॅबचा बंगला बांधू किंवा आपल्या मुलांचे चांगले शिक्षण घेऊ, हे जर तुम्ही पारंपरिक शेतीत अटकून पडले तर हे कधीच शक्य नाही. तर आज आपल्याला शेतीत बदल करणं गरजेचं आहे. आपल्याला अतिगंधात लागवड, मिश्र फ्रूट फार्मिंग या सगळ्या गोष्टी अवलंबण्याची गरज आता आलेली आहे की ज्याच्यातून लाखो रुपये उत्पन्न आपण घेऊन शेतकरी समाधानी होऊ शकतो. जसं मेजर साहेबांनी आपल्याला इथे इतका मोठा एक मी म्हणतो का आदर्श दाखवलाय की शेतीतून खरोखर किती उत्पन्न घेऊ शकता. बघा, त्यांनी देशाची सेवा केलीच केली, त्याच्यानंतर त्यांना ह्या शेतीमधून आज ती इतकी राबदाय की ह्या राबण्यातून पण त्यांनी आधुनिकतेची जोड घेतली. फक्त कष्ट केले म्हणजे खूप पैसे मिळतात अशी गोष्ट नाही, तर त्याला आधुनिकतेची जोड घेऊन आज जगात काय चाललंय नवीन नवीन उपक्रम करून आपण त्याच्यातून खूप मोठे असे लाखो रुपयांनी उत्पन्न घेऊ शकतो. तर सर, सर्व शेतकरी इथे उपलब्ध आहे. मी सर्वांचे आभार मानतो की आपण वेळ दिला. तर या पद्धतीतून आपण पुढच्या याच्यामध्ये जे या शेताच्या पाठीमागे जे क्षेत्र आहे तेथे आता मेजर साहेब आपला Zen amba जो मार्केटमध्ये आणला आहे त्या Zen आंब्याची लागवड करणार आहे. ह्या Zen आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे सर की जसं हा आपला सदाबहार पेरू आहे तसाच हा Zen amba वर्षभर आंब्या आंब्याला आंबे येणार, म्हणजे वर्षातून दोन ते तीन वेळेस आंब्याला आंबे येणार. तर ह्या गोष्टीचाही कदम साहेब गेल्या सहा महिन्यापासून फॉलोअप घेत आहे, आंब्याविषयी माहिती घेत आहे आणि मग आता त्यांनी ती रोपं बुक केले. तर ह्या प्लॉट.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.